अमाय बाई पाय, शांताबाई तर मस्त झोपली आहे. हा मस्त झोप लागली शांताबाईले. हा थंडीची झोपून राहिली असं हे. 7 वाजले आता, 7:30, आणि हे झोपूनच आहे. शांताबाई, अ बाई उठणं. अशी कशी झोपली आहे, आवाजही नाही जात तिला इच्छा इथं. हा मी तर 5 वाजताच उठली, मस्त ब्रशही केला, चहाही बनवला, चहाही घेतला. हा ना मस्त फ्रेश होऊन आली मी. अ शांताबाई उठणं वा उठणं. हा हो नाही ना, हा नाही, अशी कशी झोप लागली गेले. शांताबाई उठणं.
झोपू दे ना व, झोपू दे ना, लय झोप लागून राहिली मले, झोपू दे बरं, झोप खराब नको करू.
शांताबाई 7:30 वाजले ना, किती वाजता उठते तू? टाइम गेम समजते का नाही समजत तुले? हा नागपुरात आली तू तर भुलली वाटते, कुणीकडे दिवस निघते ना कुणीकडे दिवस डुबते तर. हा उठ ना, 7:30 वाजले, बाथरूमात जाय, फ्रेश होय, हा ब्रश कर, चहा घे, चहा बनवून ठेवला ना मी, हा चहा घेऊन घे.
अमाय 7:30 वाजले काय व? काय व मी झोपच नाही झाली बापा, लट लट झोप लागून राहिली मले, असं वाटते का झोपूनच राह.
काहून झोप नाही झाली काय? संगच तर झोपला आपण रात्री 10 वाजता. हा तरी तुझी झोप नाही झाली, अशी कशी झोप येऊन राहिली तुले? हा मस्त झोप लागून राहिली काय आता इथं आली तर?
नाही व तसं नाही आहे, इथं आली म्हणून मला झोप लागून राहिली तसं नाही आहे. रात्री म्हटलं आपण 10 वाजता झोपलो, 10 वाजता झोपलो तर 12 वाजता उठली ना मी. रडत होता रिंकूचं पोरग, तर त्यालाच पाहायला गेलती मी, काहून रडून राहिला बा, काय झालं? तर झोप रे बाबू, झोप रे बाबू, झोपाचं नावच नाही बाई, इकडे घुमव तिकडे घुमव, बाहेर आण, रूममध्ये नेव, तो झोपेच नाही झोपेच नाही, तर 4 वाजेपर्यंत जागवलं त्यानं.
अमाय काय बोलतो व, अन मले माहीतच नाही. पाय व मी झोपली तर चांगली गाढ झोपेत असन मी, नाही तर मला काही माहीतच नाही. मग मला काहून नाही उठवलं?
तू झोपली होती तर झोपू द्यावं म्हटलं, तिकडे काही आणलं नाही मग त्याले, तिकडच्या तिकडे तिकडच्या तिकडे, अंदर बाहेर अंदर बाहेर, टीव्ही जवळ नेव, टीव्ही पाहिन कुठं आता त्याला दिसतच नाही त्याच्या डोळ्यानं, तर कुठं ऐकते लेकरं. हा मग रिंकू म्हणते आई बांधणं म्हणते पाळणा, पाळण्यात टाकू. मी म्हटलं बाई सध्याच नाही टाकू म्हटलं पाळण्यात, अजून बारसंच वाचाय, हा बारसं गिरसं होऊ दे म्हटलं, मग टाकू त्याले, नाही काय?
हो बारसं व्हायच्या पहिले कसं काय टाकन? हा बारसं झाल्याशिवाय टाकता नाही येत ना लेकराले पाळण्यात. 12 दिवस होऊ दे म्हणा, आता झाले 4-5 दिवस, अजून 5-6 दिवस थांबून जाय म्हणा तिले.
तो रडे ना रात्री झोपेच नाही, तर तिचं असं म्हणणं होतं की पाळण्यात टाकू बाई आले आणि झुला देऊ तर झोपून जाईन, म्हणून ते तशी म्हणे. तर म्हटलं टेन्शन नको घेऊ म्हटलं, पाहतो मी तिले, म्हटलं तू झोप, पाहतो म्हटलं याले. तर तिले झोपायला लावलं मग, तर ते 3 वाजता झोपली आणि मी 4 वाजता झोपली.
हा काय, पण रडत काऊन होता मग तो? हा काय झालं त्याले रडाले? पोटगीट दुखत असन काय त्याचं? हा पोट दुखत होतं का काही भुगी लागली होती त्याले?
काय माहीत काय झालं त्याले तर. आ दूध पाजो तर दुधी नाही पे, पाजो रिंकू पाजो रिंकू, आ ते दूध पाजे तर पेच नाही, आ मग घुम तर तरी बी नाही, रडणं रडणं रडणं. हा आता मस्त झोपला असन, दिवसानं झोपते आणि रात्रीनं तंग करते, असं आहे ना त्याचं काम. हा तसाच करन तो आता, पाहिजो मस्त दिवसानं झोप घेत जाईन आणि रात्री आपल्याला जागवत जाईन.
<laughs> असं होईन काय शांताबाई? हा मग आपल्याला त्याच्याबरोबरच झोपा लागन. हा दिवसानं झोपा लागन आणि रात्रीनं जागं राहा लागन. रात्रीनं मग कामं गिमं करा लागन आपल्याला. रात्रीनं आंघोळ करा, स्वयंपाक करा, जेवण करा, कपडे धुवा त्याच्याबरोबर. आणि दिवसानं तो झोपला तर आपणही झोपून जा. असंच करा लागन वाटते मग आपल्याला आता.
<laughs> बाकीचे लोक काय म्हणून मग आपल्याला? हा यायच्या घरी काय म्हणून रात्रीनं दिवस निघते काय? हा असे म्हणून ना आजूबाजूवाले भांडे भुंडेचा आवाज जाईन, कपडे धुण्याचा आवाज जाईन. हा तर आमची झोप खराब करते म्हणून हे पाहुणे चांगले नाही आहे म्हणून रिंकूच्या घरचे.
हो गड्या, बाकीच्या लोकांची काले झोप खराब करावं आपण.
नाही तर काय मग सकाळी त्याला बी ड्युटी पाणीवर जावं लागते है का नाही? तर कायले कोणाचं झोप खराब करा. आता रडते तर पाहा लागन त्याले.
पण मले तर उठवते तू बी. हा सांभाळत बसली नाही तर मालिश करून द्यायला पाहिजे होती त्याची. मालिश केल्यानं थोडंसं चांगलं वाटते लेकराले.
उठव, मालिशी करून दिली ना. हा त्याची मालिश करून दिली, पोटाला हिंग लावून दिलं, त्याच्या पोट गिड्ड मारलं असन बा, त्याच्यानं दुखत असन, त्याच्याने लेकरू लढते. हा तर हिंग लावून दिलं त्याच्या पोटाले तरी बी नाही चूप. हा घुमव तरी बी नाही चूप. हा पकडूनच ठेवा म्हणते, पकडून.
अम्मा बाई लय हुशार आहे हो मग तो. हा अजून तर जमतेम 4-5 दिवस झाले ना, आतापासून म्हणते काय पकडून ठेवा. काय गोदीतच पकडून ठेवा काय म्हणा तुले. म्हणूनच लेकरायला शिकवा नाही लागत, लहान राहते तेव्हाच खालीच ठेवा लागते त्याले, पकडू पकडू नाही ठेवा लागत. पकडू पकडू ठेवतो ना मग लेकरं असे तंग देत नाही.
हो ना, पकडून ठेवा तर मस्त राय, आणि थोडंसं खाली ठेवलं बाई त्याले अजून आवाज करे.
हो तर त्याले ना आता खालची सवय लावा लागते, पकडू पकडू नाही ठेवायचं त्याले, खाली राहू द्यायचा. आता आपण दवाखान्यात दोघी दोघी होतो तर तू पकडत होती, मी पकडत होती, जवई बुवा पकडे, रिंकू पकडे. हा तर खाली म्हणून राहिलाच नाही ना तो. हा मग त्याच्यात आपलीच गलती आहे ना, आपणच लाड करतो, ये बाबू ये बाबू. हा आपणच आहे ना, आपणच शिकवतो लेकराले ना. आता त्याले काय म्हणतं, हा त्याची काहीच गलती नाही आहे, आपलीच गलती आहे.
हो बाई आता नाही पकडणार त्याले, खालीच ठेवत जाईन, फक्त लाड करापुरती पकडत जाईन. आणि राय बाबू आता तो खाली. काय बाई मी झोप खराब करून ठेवली.
झोपतं का चहा घी पेतं मग? आता 7:30 वाजले, झोपाच असन तर झोप मग.
नाही हो आता नाही झोपत. हा 7:30 वाजले, घरचे कामं आहे, रिंकूसाठी काही नाश्ता बनवा लागन. हा जवळ बुवा ड्युटीवर जाईन तर डब्बा गिब्बा बनवून द्या लागन. आणि काय झोपा, दुपारी पाहू ना, कामं गिमं झाल्यावर दुपारी झोपा लागन, एखादी झोप दुपारी घेऊन घेईन.
बरं तशी कर मग. तर ब्रश करतं काय मग? हा ब्रश कर आणि चहा घेऊन घे, चहा बनवून ठेवला मी.
बरं ब्रश करतो मी, बाथरूमात जातो, फ्रेश होतो आणि मग चहा घेतो.
हो घेऊन घे, बुवाले विचारतो मी आज ड्युटीवर जाते का नाही जात, आणि मग तसा डब्बा बनवू.
बरं ठीक आहे ना.
बुवा आज ड्युटीवर जाऊन राहिले काय?
हो मामीजी जाईन ना.
हो तेच म्हटलं, डब्बा बनवा लागन ना, त्याच्यासाठी विचारून राहिली, तर बनवून देतो मग तुमच्यासाठी डब्बा.
हो हो बनवून घ्या.
बरं.
अमाय उठली काय हो? हो आई, आत्ताच उठली ना, जास्त वेळ नाही झाला, अर्धा घंटा झाला उठली तर. मी आली होती तुले पावाले, आई झोपली का उठली म्हणून, तर तू झोपलीच होती, तर मग उठवलं नाही तुले, झोपू द्यावं म्हटलं. किती वाजता झोपली मग रात्री? 4 वाजता झोपली ना मग, 4 वाजता झोपली. तोही 4 वाजता झोपला आणि मी 4 वाजता झोपले. आता झोपूनच आहे नाही? पाय ना मस्त झोपलाय आता. हा आता झोप लागून राहिली का याले? आणि हे बी झोपलीच आहे नाही, इले जाग नाही आले. हो झोपलेच आहे ना, दोघे जण झोपलेच आहे. पाच जाय बापा इले बरोबर. हा त्याच्यापाशी नको ठेवत जाऊ, नाही तर ठेवून त्याच्या अंगावर हात पाय. नाही आई, हात पाय नाही टाकत ना, मंदात उशी ठेवली आहे, तर मग हात पाय नाही पुरत त्याच्याजवळ. हो तेच म्हटलं, एखादा पाय घे ठेवून देईन तर बिचारा रडत राहीन, मग मग अजून पाहत बसा त्याले. नाही नाही, उशी आहे ना मधात, दोघाच्या मधात उशी आहे. असं मी हे म्हणत होती, विचारलं काय मग बुवाले? हा काय म्हणे मग बुवा? नाही नाही, विचाराचं राहूनच गेलं. आता बोलतो ना त्याच्या संग, ते तर रात्री झोपलेच होते, कुठं बोलणं झालं त्याच्या संग, तर रात्री काही बोलली नाही मी. आता विचारतो ना त्याले काय म्हणते तर ते, अन सांगतो मग तुले. हो तर विचारून घे अन सांग मग, बोलून घेजो मग आता ड्युटीवर जावाच्या पहिले. आज जाईन म्हणते ड्युटीवर. बरं ठीक आहे, नाही विचारून घेतो मी ड्युटीवर जायच्या पहिले. आत्ताच जातो ना, आत्ताच बोलून घेतो. चहा गी दिला बुवाले? हो दिला ना, चहा गी बनवला मावशी ना, अन दिला मग मी ना. हा काय तर आता मावशी डब्बा बनवून राहिली जवळसाठी. हा काय तर पाहिजे काय मग तू यायले? हा बोलून घेतो मी त्याच्या संग. बरं जाय मग बोलून घे, बसतो मी यायच्या जवळ पाहतो. चहा घेतला त्या? नाही हो, चहा घेवाचीच आहे ना अजून, ब्रशच तर नाही केला मी. पहिले इकडेच आली उठल्याबरोबर, काय करते म्हणून ह्या यालेच तर पावाले आली मी, याची आठवण आली ना मले उठल्याबरोबर. तर ब्रश करून घे ना मग तू. हा हाय ये, नाही पळत पळत गिळत नाही म्हणा, तर ब्रश करून घे आणि चहा घेऊन घे, मग बसनच आहे, कामधंदे होत राहते आरामात. बरं ब्रश करतो मी, तू बोलून घे मग बुवा संग. हो बोलतो. अहो मी काय म्हणतो, आई संग गावाला जाईन.
आता काय जा लागते गावाले? आ मागच आली ना तू गावावरून, तरी मन नाही भरलं काय गावाले जातो गावाले जातो, आता नको जाऊ.
अहो तशी नाही म्हणत मी, आता डिलिव्हरी की झाली तर आता माये कामं करणं, तुमचे कामं करणं, हा तर इथं जमत नाही म्हटलं आईचं राहणं. आता तिकडे वावराचे कामं आहे ना.
वावराचे कामं आहे तर लावते ना मग बाबा, बाया लावूनच कामं करते ना. हा काईले पाठवते वावरात?
तुम्ही ऐकून तर घ्या पहिले काय म्हणून राहिले मी. मी अशी म्हणतो गावाले जाईन, गावाले राहीन तर तिथं कामं करायला वहिनी आहे, आई आहे, मावशी आहे, तिच्या तिथं लक्ष ठेवणं होते, कामही करणं होते, वावरात बी जाणं होते. आणि इथं राहीन तर मग इथं वावराचे कामं कशी करणं आई इथं राहीन तर? आणि गावाले राहीन तर तिच्या तिथं चालली जाते आई घरचे कामं गिमं करून.
नाही ना, आता नको जाऊ, आईले म्हणा इथंच थांब महिनाभर. हा महिनाभर थांबायला लाव आईले, मग पाठवजो.
तर मी बी तेच म्हणून राहिली ना, नाही जमत आईचं थांबणं, नाही थांबू शकत. रात्रीच म्हणत होती आई, रिंकू म्हणे तिकडे चालजो म्हणे गावाले, तिकडे म्हणे वावराची कामं होते म्हणे आणि तुमचंही करणं होते म्हणे, राहायचो म्हणे महिनाभर. आणि तशी काय परी काय शाळेत चालली काय का तिची शाळा पडन? हा तर चालली जाईन म्हटलं मी आई संग, बारसं गिरसं तिकडेच करू म्हणते आई.
अरे यार बारसं इथं करू ना धूमधडाक्यात. हा माझ्या ऑफिसचे मित्र आहे, हा माझ्या मैत्रिणी आहे, त्याले सांगन, माझ्या ऑफिसचा स्टाफ आहे, हा सगळेले सांगन ना मी.
गावाले करू ना, हा गावाले करू, आई तशीच म्हणून राहिली, तिकडेच करू म्हणते बारसं. हा मस्त गावातल्याले सांगू म्हणते, माया मैत्रिणी आहे तर तिथंच धूमधडाक्यात करू म्हणते. आणि बारसाच्या दिवशी मग बोलावून घेऊ म्हणते बुवाले, आणि तुझी ननद आहे, तुझी भावजय आहे, यायले सगळेले सांगून देऊ म्हणते बारसाचे 1-2 दिवस पहिले.
हो ते आहे, पण पावसाळ्याचे दिवस आहे, चिखल माती हे ते मला आवडत नाही पावसाळ्यात गावात जाणं. आणि पावसाळ्यात मच्छर किती राहते, हा आणि मच्छर माशा हे ते गावात तर पहिले बिमाऱ्या राहते, त्याच्यानं म्हणून राहिलो मी नको जाऊ.
अहो तुम्ही गावात राहून नाही आहे ना म्हणून बिमाऱ्या राहते ना, हे राहते न ते राहते. गावात कोणत्या बिमाऱ्या नाही राहत म्हटलं, गाव साफसुथरच राहते, शहरासारखं थोडी हा बिमाऱ्या होते. शहरात होते म्हटलं बिमाऱ्या मोठमोठ्या, गावात तर एक बिमारी नाही राहत, चांगलेच राहते गावातले लोक. खेड्यात राहते म्हणून काय असेच राहते काय बिमार? आणि मच्छर राहते तर काय डसतच राहते काय मच्छर? गावात मच्छर आहे आणि शहरात नाही आहे काय? इथं नाही आहे काय मच्छर? इथं बिना मच्छरनंच राहून राहिले तुम्ही.
राय ना इथंच राय ना, अजून तिकडे जाशील तर माझ्या डब्याचा वाका होईन. हा मग अजून माय मन लेकरामध्ये राहीन, तू यात राहीन, हा त्याच्यानं म्हणून राहिलो जाऊ नको.
तर मी काय नेहमीसाठी चालली काय? महिन्याभराची गोष्ट आहे, एक महिना राहील आणि येऊन जाईन मग.
नाही नाही, माझ्या दिमागाले काही पटून नाही राहिलं ते, तर तू नको जाऊ. हा 2-3 महिने होऊ दे, 3 महिन्यात तो लय मोठा होऊन जाते, त्याला समज येते आणि मग जाजो तू मस्त. हा जाजो दिवाळीत.
अहो दिवाळीची गोष्ट नाही करत ना मी, बारशाची गोष्ट करून राहिली ना. आता 5-6 दिवसानं बारसं करायला लागते आणि तुम्ही दिवाळी न दिवाळी. हा जाऊ द्या ना, तिथंच बारसं करन मी.
अरे यार म्हटलं ना तुले, माझ्या ऑफिसवाल्या स्टाफले सांगन मी, हा धूमधडाक्यात बारसं करू मस्त, जाऊ नको, इथंच राह.
तुम्ही कनी ऐकत जा परीचे पप्पा, कधी कधी ना एकदमच लहान लेकरावानी जिद करता तुम्ही. लहान आहे काय आता? हा प्रेमानं सांगून राहिली तुम्हाला, मले जाऊ द्या. हा 2 दिवसानं चालली जातो मी आईच्या घरी. हा आता बारसा आहे बा, 1-2 दिवसानं, त्याच्या पहिले पहिले चालली जातो. आणि काय तुमचा डब्बा बब्बा आहे तर मेस लावून दे जा. हा तर काय उपाशी राहून काय तुम्ही मग?
पण आता ऍडजस्ट होऊन राहिलं ना सगळं. हा आता घरी वहिनी आहे, वहिनी डब्बा बनवून देते आहे ना बबिताबाई डब्बा बनवाले. हा मग एक महिना इकडे राहीन तर काय फरक पडते? आपल्या आणि थोडी आहे का तू तिकडे चालली जाशील तर माझ्या डब्बाचा वाका होती इकडे. आपल्या घरी कोण आहे मग? कोणीच नाही आहे तुझ्याशिवाय.
हाय नाही काय तुमची बहीण आहे, तुमची वहिनी आहे, हा त्याले म्हणजा डब्बा बनवून द्या, मी तिकडे राहीन तर. खावाले काय काय फक्त त्या दोघी जणी पार्टी पाहिजे न पार्टी पाहिजे, घेऊन घेते पैसे आणि चालले जाते, डबल आले नाही पावाले.
आता रिंकू त्याचं नको काढू तू आपल्या दोघाच्या मधात. हा वहिनीले आणि बहिणीले काय आणलं मधात?
अहो तर मग तुम्हाला चांगल्यासाठीच सांगून राहिली ना मी, जाऊ द्या मला, एका महिन्याची गोष्ट आहे, ऐका ना तुम्ही. हा एक महिना नाही राहू शकत का तुम्ही आम्हाला सोडून? अन तुम्हीच तर म्हणता ना माझा मित्र आहे, त्याची आई डब्बा बनवून देते, मेसचे डब्बे बनवते, तर तुमच्या मित्राला सांगून दे जा का एखादा महिना द्या म्हणा डब्बा, पैसे गिसे देऊन देईन म्हणा, नाहीतरी बाजार आणाच लागते, बाजारात पैसे जाते, किराणा सामान आणतो त्याच्यात पैसे जाते, त्याच्यापेक्षा तुम्ही एका महिन्याचा मेस लावून घ्या आणि ते पैसे तिथं देऊन द्या, म्हणजे डब्याचंही टेन्शन नाही, नाही तुमच्या बहिणीले म्हणा लागत नाही वहिनीले म्हणा लागत. हा अन कोणाच्या घरून डब्बा आणणं ते चांगलं नाही राहत. हा नाही तर देईन डब्बा आणि मग बोलन का मग मी न केलं मी न केलं, ते कायले पाहिजे, कराले करतेत आणि गुन्हाही गावतेत मग, हा मोठेपणा दाखवतेत, त्याच्यापेक्षा राहू द्या, नाही तुम्ही वहिनीच्या नांदी लागा नाही त्या ताईच्या नांदी लागा.
ते की आहे म्हणा, कोणाच्या घरचं नाही घ्या लागत, बोलणं तर राहतेच, पण नको जाऊ म्हणून राहिलो मी. हा बरसातीचे दिवस आहे, कपडे नाही वाढणार काही नाही. हा तर नकाच जाऊ ना.
अरे कपडे नाही वाढणार तर काय मग मी लेकरायला तशी ठेवून काय नंग ठेवणार आहे काय? हा कपडे नाही घेऊन जाईन काय मी? कपडे आहे ना, आता पंखा आहे ना आईच्या घरी, हा वाढत नाही काय? घरचे लोकांचे कपडे नाही वाढत काय? हा ते काय तसेच राहतेत काय ओले कपडे घालून? काय बा तुम्ही बी काही बोलताय, एवढं मोठं घर आहे, कुठेही दोरी बांधून देईन मी, हा कुठेही वाळवण कपडे, तुम्ही काय टेन्शन घेता? कपडे नाही वाढत आणि कपडे ओलेच राहते आणि बिमारच पडन. हा जेव्हा बिमार पडन ना तेव्हा तुम्ही म्हणजा मले, पण तो वेळ येणारच नाही.
नाही तरी थांबून जाय तू, मी सध्याच काही सांगत नाही.
तर आहे ना मी दोन एक दिवस आहे ना, 2-3 दिवस. हा माय जाणं पक्का आहे, सांगून देतो मी.
अरे यार आता झालीच किती रिंकू, हा 5-6 दिवस झाले बरोबर मी त्याले नाही पकडलं, हा नाही त्याच्या संग खेळलो आणि तू घेऊन चालली जाशील तिकडे, मग मला आठवण नाही येणार काय? नको नेऊ ना मायापुराले, मायापासून कायले दूर करतं? हा नको नेऊ.
अहो तर व्हिडिओ कॉलवर पाहता येते ना, व्हिडिओ कॉल करत जा, पाहत जा. हा पाहणं होते, बोलणं होते. हा कुठं विदेशात थोडी चालली मी त्याला घेऊन, इच्छा इथं. हा कधी सुट्टी राहिली तर घेऊन जात जा आमच्या भेटीले. हा रविवार दिवस, शनिवारी तर हाफ डे राहते, तर हाफ डे करून सरळ गावाले. हा आणि रविवारी अजून चाललं इकडे वापस. शनिवारी आले तर रात्रभर राहणं होते, पाहणं होते, खेळणं होते. हा आणि रविवारी अजून संध्याकाळी वापस, नाही तर सोमवारी येणं होते सकाळी मस्त. सकाळी घरून डब्बा गिब्बा बनवून दिला तुम्हाला, 7 वाजता निघाले, 8 वाजताही निघाले तरी ऑफिसमध्ये पोहोचून जाता तुम्ही 10 वाजता. मग राहणं नाही होत काय? हा 2 दिवस राहणं होते, शनिवार रविवार.
ते आहे पण माय मन नाही मानून राहिलं, खरंच सांगतो. तू म्हणतं मी जातो जातो, पण माय मन नाही मानून राहिलं, म्हणून म्हटलं नको जाऊ.
विचार करून घ्या तुम्ही, 2 दिवस आहे तुमच्याजवळ. हा मस्त खेळा, घुमा फिरा. हा जेवढा टाइम द्यायचा आहे तेवढा टाइम द्या त्याले. हा मस्त न मग 2 दिवसानं चालली जाईन मी.
ऐकतच नाही तू, माय ऐकतच नाही ना. तू याच मतानं करत जाय, नाही म्हणन तरी तू होच म्हणत. मले बोलायचंच नाही आहे रिंकू, आता तुझ्यासोबत बोलायचंच नाही आहे.
अशा ये फुगले ना आता बातच फुगून जाते फुगावानाचे. नको जाऊ म्हणते आता, काय नेहमीसाठी चालली असेल काय मी सोडून? हा आता इथं कोणी हाय नाही कराले त्याच्यानं होय. गावाले राहीन ताई तर वावरात जाणं होते आणि आमचे कामं होते. उशिरा पाशिरा गेली वावरात तर वावरातले कामं होते. समजत नाही यायले, फुगून बसते. फुगून देतो यायले. कुठं घुमता हो तुम्ही सकाळपासून? जेवण नाही करत काही नाही. हा तुम्हाला भूक लागते का नाही लागत?
कुठं नाही, कामीच गेलो होतो मी. हा ठेकेदाराच्या भेटीले, माझ्या कामाचे पैसे आज देतो म्हणे, तर त्याच्यासाठी गेलो होतो मी. आणि तुझ्यासाठी सेप आणायचे होते तर तेही घेऊन आलो.
हाय ना, मागच आणले होते तुम्ही. हा वरच्या वर घेऊन येता आता. आता काय याच्यातच पैसे खर्च करा काय तुम्ही? सेप आणू then, केळं आणू दे.
खात जाय ना, पोटभर खात जाय ना. हा खाशील नाही तर बाळ कमजोर होईन ना. हा आता खाणं पिण्यावर लक्ष दे.
खाऊनच राहिली ना, खाणं चालूच आहे. हा वरच्यावर काय ताट घेऊनच बसू काय मी एका एका घंट्यानं, एका एका घंट्यानं?
नाही तसा नाही म्हणत मी, एका एका घंट्यानं घेऊन नको बसू, पण पोटभर जेवण करत जाय. अन सेफ आणले तर ठेवासाठी नाही आणले. हा खाता नाही येत काय? खात जाय ना, जेव्हा टाइम भेटला, हा रिकामी बसली राहतं तेव्हा खात जाय.
हो खातो नाही तर काय.
तू खात जाय, राणीले देत जाय. हा दोघी जणी खात जा मस्त.
देतो ना, तिले बी देतो ना. तिले टाकन काय मी? हा तिले तर पहिले देतो, मी नाही खाणार पण तिले देतो पहिले.
हो तेच म्हटलं, माझ्या पोरीला उपाशी गी नको ठेवत जाऊ.
<coughs> काय चाललं? काही नाही बा, बसली आहे. घरीच आहे प्रीतीताई. हो हो घरीच आहे ना, आता कामच तर नाही आहे. आता पेरण्या वेरण्या झाल्या, आता कामच नाही ना. आता कोणते काम आहे? हा आता खात टाकायचं येईन बा, खात टाकायचं काम येईन, निंदाचं काम येईन, पण टाइम आहे ना. हा 8-10 दिवस म्हणा, 15 दिवस टाइमच आहे. हो 15 दिवस आता कामच नाही आहे ना, जमतेन पेरण्या झाल्या. नाही तर काय मग, आता माल निघन, 2-2 3-3 पानाची पराठे होईन. हा तेव्हाच तर लोक आपल्याला खात टाकायला सांगन, निंदाले सांगन, नाही काय? आता तुरंत पेरणी केल्याबरोबर थोडी निंदाले निंद आपल्याला वावरात. चला चला. नाही एवढ्या लवकर थोडी टाइम आहे ना, 15 दिवस टाइम आहे. नाही तर काय, आता घुमणं चालू आहे इकडच्या तिकडे रिकाम टेकड्यावानी. सांग कुठच्या कामाची घेऊ के येईन तर. हो सांगन ना. कुठं चालल्या तुम्ही इकडे? कुठं नाही, या म्हटलं इकडून आशाच्या घरून, आशाच्याच घरी चालली होती टाइमपास करायला. तू दिसली तर इकडे आली मग तुझ्या घरी.
हाव काय सांगा जरा ताईले, हा जेवण खावण करत जाय म्हणा. समजावून सांगावं तर मलाच म्हणते बरोबर करतो बरोबर करतो, करते का नाही करत काय माहीत. आता इले थोडी पाहत बसतो मी.
हो बरोबर आहे ना रुपा, हा? जेवण खाण वेळेवर करत जाय, गोळ्या घेत जाय. हा दिल्या असत ना तुले गोळ्या? हो दिल्या ना, हाय सकाळची गोळी आहे आणि संध्याकाळची गोळी आहे, घेतो ना बरोबर घेतो, टाइम गेम नाही चुकवत. हो.
बसा ना प्रीतीताई, रुपा मस्त चहा बनवते अद्रक टाकून, या बसा. चाल मग रुपा घरात.
बरं चला मग प्रीती ताई, चहा बनवतो. चहा तर नाही पेवाचा होता, पण आता सुनील भाऊ म्हणून राहिले तर पिऊनच घेतो. बाई रिंकू बोलली काय बुवा संग? काय म्हणत होते? काय म्हण नाही, तोंड फुगून बसले. नाही म्हणते ते, नको जाऊ म्हणते, इथंच राय. अन आईले इथंच ठेव म्हणते, जाऊ नको देऊ म्हणते आईले. नाही हो माया कुठं जमते इथं. तूच जर तिकडे आली तर घरचे कामं होते, वावराती जाणं होते, म्हणून म्हणत होते मी. हो तर मी इथेच सांगून राहिली त्याले का वावराचे काम आहे बा. हा ना आता जमते काय तुये थांबणं, मले समजते ना. हा तुये नाही जमत, पण हे ऐकून नाही राहिले ना माईचे. मग मले सोडून जातं काय, मग माझ्या डब्बाचा वाका होते, मग मले लेकराची आठवण येते, असे म्हणून राहिले हे. हा काय मग काय म्हणतो तू? हा इथंच राहशील काय, गावाला नाही चालशील? येईन नाही, गावालाच येतो मी. फुगते काय फुगू देतो यायले, दोन एक दिवस फुगन आणि मग जाय म्हणून. मला माहीत आहे हे असेच करते नाटक. गावाला जातो म्हटलं का तोंडच फुगवते, दूर नको करू म्हणते मले माया पोरापासून. आता मी काय नेहमीसाठी येऊन राहिली काय तुझ्याजवळ? हा महिनाभर राहीन मी. म्हटलं शनिवार रविवार येत जा आमच्या भेटीले. हा हाफ डे तर राहते, हाफ डे करून सरळ गावाला येऊन जायचं. होत नाही काय? होते, पण यायले जीवार येते ना, येणं जाणं कराले. इथं राय म्हणते मले. येते ते गावाला येते, आम्हाला भेटायला की येते, नाटक करून राहिले ते. एक दोन दिवसात येते बरोबर जाग्यावर. हो तेच म्हटलं नाही जमत ना, नाहीतर आवाले काही नाही. उन्हाळ्याचा टाइम राहिला असता तर एक महिना काय 2 महिने थांबले असते मी. उन्हाळ्यात कोणते कामधंदे नाही राहत, पण पावसाळ्यात तर कामं राहतेच. हा आणि एक तर पेरणीचे कामं होय, आणि तू या बाबा मागं काय काय लावून, बाया पायनं, बाया मागं राहणं, हा काय काय करन ते. आणि प्रकाश कामाला जाते, वहिनी आहे तर ते घरचे कामधंदे करते. नाही तर काय मग आई, म्हणून पाहिजो बुवाले काय म्हणते तर. काही नाही म्हणत ते, 2 दिवस फुगन फुगन आणि मग चांगलेच म्हणन जाय म्हणून. आता त्याच्या दिमागात काही घुसून नाही राहिल्या गोष्टी, नवीन नवीन आहे ना म्हणून दोन एक दिवसात त्या गोष्टी बरोबर त्याच्या दिमागात घुसते. हो तर सांगजो मग. चला मग मित्रांनो, सांगा बा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलने आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.